तुमचं आयुष्य कोणी दुसरं बदलणार नाही, ते तुम्हाला बदलावं लागेल. प्रत्येक वेळेस पुढचं पाऊल टाकावंच लागतं, कारण शिडीवर एक एक पाऊल टाकतच वर जावं लागतं. सरळ वर उडून जाता येत नाही आणि माणसं उडतही नाही, बरोबर ना? एकदम वर पोचायचं असेल तरीही प्रत्येक पायरी पार करावी लागते. ही ओळ खूप प्रेरणादायक आहे. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की जीवनात यश मिळवण्यासाठी शॉर्टकट नाही, प्रत्येक टप्पा पार करावा लागतो. यशाचं शिखर गाठायचं असेल ना, तर शिडीवरच्या प्रत्येक पायरीवर पाऊल टाकावंच लागतं. थेट वर कोणी पोचत नाही. प्रत्येक टप्पा, प्रत्येक अडथळा पार करतच पुढे जावं लागतं, कारण खरी मजा आहे ती प्रवासात आणि तो प्रवास आपल्याला घडवतो. सरळ आकाशात उडून जाता येत नाही, कारण माणसाला पंख नसतात, पण स्वप्न मात्र असतात. मला नेहमी एक छोटं स्वप्न उपयोगी पडलं आहे. पुढचा टप्पा, पुढचं लक्ष. लहानपणी वाटायचं फक्त धावायचं, सतत काम करायचं, 24 तास फक्त धावपळ, एकाच वेळी चार चार कामं, न झोप न जेवण, आणि वाटायचं जितकं जास्त काम कराल तितकं मोठं यश मिळेल. पण मित्रांनो, आता जेव्हा मी आयुष्य जगले, अनुभव घेतलाय, तेव्हा जाणवलं की वर्क लाईफ बॅलन्स खूप महत्त्वाचा आहे. थोडा वेळ स्वतःसाठी हवाच. काही वेळा फक्त तग धरायचं असतं, डोक्यावर ठेवायचं आणि हळूहळू तुम्ही पाण्यावर चालू लागता. कामाचा जो गाजावाजा केला, ग्लॅमरस भाग दाखवून दाखवला जातो ना, की काम म्हणजे संघर्ष हवा, सतत धावपळीत राहा, कायम ॲक्टिव्ह राहा. खरं तर तसं काही नसतं. हे सगळं फक्त दाखवायला छान वाटतं, पण खरं यश म्हणजे स्वतःला ओळखणं, आपल्या शरीराला, मनाला समजून घेणं आणि शांतपणे समजून उमजून पुढे जाणं. काम ही तुमची सोबत असू शकते, क्रिएटिव्ह असू शकते, आनंद देणारी गोष्ट असू शकते. मी आता अशा टप्प्यावर आहे जिथं माझं वर्क लाईफ बॅलन्स खूप महत्त्वाचा आहे. मी एकाच वेळी बिझनेस, प्रोडक्शन, पुस्तक, रायटिंग या सगळ्यावर काम करते. पण जेव्हा काम थांबतं तेव्हा मी पूर्णपणे फॅमिलीसोबत असते, चित्रपट पाहते, जे वाटेल, जे मनात येईल ते करते. तेव्हाच जाणवतं की आयुष्य हे कामापुरतं नाहीच, ते जगण्यासाठी आहे. 2010मध्ये मी अमेरिकेत काम सुरू केलं, पण 10 वर्ष मेहनत करून 2020मध्ये मला पहिली लीड भूमिका मिळाली. 10 वर्षे लागली, एवढं सोपं नव्हतं. लोकांना वाटतं की यश लगेच मिळालं असेल, पण भारतात मिळालेलं सगळं रेकग्नायझेशन, अवॉर्ड्स, हिट सिनेमे हे सगळं बाजूला ठेवून मला नव्याने सुरुवात करावी लागली. लोकांपुढे स्वतःची ओळख करून द्यावी लागली. हाय, मी एक ॲक्टर आहे, हे माझं काम आहे, मला तुमच्यासोबत काम करायला आवडेल. नव्या देशात, नव्या कल्चरमध्ये काम करणं, सतत नकार मिळणं, ऑडिशन देणं हे सगळं खूप कठीण होतं, पण मी ते केलं आणि शेवटी 10 वर्षांनी मला माझं स्थान मिळालं. जेव्हा मी काम सुरू केलं तेव्हा लोक विचारायचे, ही कोण? त्यांना भारतातल्या माझ्या ओळखीबद्दल काहीच माहिती नव्हतं. मग मला सगळं समजून घेत थोडं मागं येऊन नम्रतेने एक नवीन सुरुवात करावी लागली.
कधी कधी सहजपणे तुम्ही स्वतःच्या बोटीतून मासे पकडता, पण खोल समुद्रात उतरून मासे पकडणं वेगळंच असतं. प्रत्येक वेळी नवीन गोष्टी शिकाव्या लागतात. त्यामुळे हो, हे सहज नव्हतं. खूप मेहनत लागली, डोळ्यात अश्रू येतील इतकी. कारण नवीन देश, कोणी ओळखीचं नाही, कोणी सपोर्ट करणारं नाही आणि तरीही तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवून पुढे जायचं. लोक टीका करतील, पुल डाऊन करतील, पण लक्ष द्या त्या व्यक्तीवर जी तुमच्यावर विश्वास ठेवते. त्या छोट्याशा इन्स्पिरेशनवर फोकस करा. हो, ते सगळ्यात कठीण आहे, पण याचं उत्तर तुमच्या आत आहे. तुम्ही स्वतःसाठी लढणार आहात का, की कोणीतरी दुसरं काहीतरी करेल याची वाट पाहणार? हे तुमचं आयुष्य आहे. लोक वेगवेगळ्या भाषा बोलतात, याचा अर्थ ते तुमच्यापेक्षा जास्त शिकलेले आहेत. आपल्या मनाला ओपन ठेवा. मी दुसऱ्याकडून काय शिकू शकतो हे विचार करा. मी स्वतःला स्टुडंट ऑफ the life मानते. आता मी फार धावपळ करत नाही. शांतपणे विचार करून निर्णय घेते. माझं आयुष्य आणि माझे निर्णय आता माझ्या हातात आहेत, दुसऱ्यांच्या व्हॅलिडेशनवर नाहीत. त्यामुळे मी जरा शांत आहे, समाधानी आणि आनंदी आहे. कधी कधी विचार करते, मीच काय एवढ्या चांगल्या आयुष्यासाठी पात्र ठरले आणि दुसऱ्या कुठल्या तरी ठिकाणी एक मुलगी जी तितकंच ॲम्बिशन आहे, तिला काहीही मिळालेलं नाही. मी रोज सकाळी उठते तेव्हा ग्रॅटिट्यूड घेऊन उठते आणि मला जे मिळाले ते मी इतरांना देण्याचा प्रयत्न करते. मी खूप ब्लेस आहे. मला आयुष्य जगण्याची संधी मिळाली, स्वतःचे निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य मिळाले आणि जगातल्या खूप साऱ्या महिलांना अजूनही ही संधी मिळालेली नाही. माझ्या आईवडिलांनी मला लहानपणापासून शिकवलं, स्वतःचं मत ठेवा, आवाज उठवा आणि आता बघा ना, आजच्या मुली तर आणखीच धाडसी झाल्यात, स्वतःसाठी उभं राहायला शिकले आहेत. मी अशा खूप तरुण मुलींना भेटले ज्या त्यांच्या कुटुंबाचा संपूर्ण प्रवास बदलून टाकतात, कारण त्या स्वतःच्या आयुष्याचे निर्णय स्वतः घेतात. मी शाळेत होते तेव्हा मॉरल सायन्स नावाचा विषय होता. त्यात शिकवायचे की मुलींनी कसे वागावं, स्कर्टची लांबी किती असावी, कसं बसावं, चांगली मुलगी व्हायचं असेल तर विशिष्ट वागणं लागतं, हे शिकवलं जायचं. पण खरंच इतिहास घडवला ना तो अशाच धाडसी लोकांनी. म्हणून जर तुमच्या आयुष्य एखाद्या चित्रपटासारखं असेल तर त्यातील प्रमुख भूमिका, Lead role तुम्ही घेतलीच पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी, आईवडिलांचं सपोर्ट, कुटुंबाचं अप्रुव्हल असो किंवा नसो, पण त्या पॉवरचा उगम तुमच्यात आत आहेच. माझं फ्युचर काय असेल मला माहीत नाही. मी फार विचार करत नाही. फक्त माझं प्रेझेंट महत्त्वाचं वाटतं. जेव्हा मी दुसऱ्याला काही करताना पाहते आणि मला प्रेरणा मिळते तेव्हा विचार करते मी काय करू शकते आणि मग त्या इन्स्पायरेशनवर नवीन डिसिजन घेते. आज एक आयडिया असू शकते आणि तुम्ही त्यावर पैसे कमवू शकता. हे किती भारी आहे ना? पूर्वी फक्त डॉक्टर, इंजिनियर, वकील, मिलिटरी, सरकारी नोकरी हेच करिअर ऑप्शन होते. पण आता आपल्या मुलांसाठी ते बॉक्सेस राहणार नाहीत. इनोव्हेशनच हेच जगाचं साधन आहे. जो इव्हॉल्व होत नाही तो थांबतो आणि थांबणं म्हणजे बोरिंग.
कधी कधी मीही थकते, लिस्टमधलं काहीतरी फक्त चेक करत राहते, पण मला स्वतःला रिमाइंड करावं लागतं की बिअर मिनिमम माझ्यासाठी पुरेसं नाही. थोडा वेळ स्वतःसाठी घ्या, लवकर झोपा, आईस्क्रीम खा, जे तुमच्या मनाला आनंद देईन ते करा. ज्यावेळी तुम्ही स्वतःचं मन भरता, हसता, मोकळं होता, फॅमिलीसोबत वेळ घालवता, तेव्हा खरी क्रिएटिव्हिटी निर्माण होते. प्रश्न असा नाही की तू काय केलं 18 वयात, 25व्या वयात, 60व्या वयात, तर प्रश्न असा आहे की तू कुणी व्हायला पाहतोस. वय म्हणजे फक्त एक नंबर आहे. जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे आजच्या क्षणात तू काय करतो आहेस. आजूबाजूला चांगले लोक ठेवा जे खरंच तुमच्यासाठी खुश असतात. फक्त 2 जरी असतील तरी तुम्ही खूप श्रीमंत आहात. आयुष्याचा अर्थ म्हणजे पर्पज. आपण जन्म घेतो आणि मृत्यू येतो. मधलं आयुष्य म्हणजे आपली लिगसी. कुणासाठी ते मेडिटेशन असू शकतं, कुणासाठी फॅमिली, पण तुमचा पर्पज तुमचा असला पाहिजे. यश वेगवेगळं असतं, प्रत्येकासाठी ते वेगळं असतं. माझं यश कोणाला इरिलेव्हंट वाटू शकतं, पण तुमचं जे जीवनातील उद्दिष्ट आहे तेच महत्त्वाचं आहे. तुमचं आयुष्य तुम्हाला घडवायचं आहे. मित्रांनो, हे वक्तव्य भारतातील एका नामांकित अभिनेत्रीचं आहे, जे आता अमेरिकेत स्थायिक झाले आहेत. जर तुम्ही त्यांना ओळखलं असेल तर कॉमेंटमध्ये त्यांचं नाव नक्की सांगा.